शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराज, संत भगवान बाबा मुंडे साहेब, ज्या ज्या संतांनी महापुरुषांनी या राज्यासाठी या देशासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं अशा सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या आमच्या मावशी वैकुंठवासी चंद्रभागाबाई भगवानरावजी खारडे यांच्या स्मारकाच्या अनावरणाच्या प्रसंगाने उपस्थित या राज्याचे माजी मंत्री, या मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्रजी शिंगणे साहेब, त्यांना निवडणुकांच्या मीटिंग असल्यामुळं त्यांनी आपल्या सर्वांची परवानगी घेतली आणि त्यांचंही माफी मागतो की प्रोटोकॉल तोडून माझं भाषण नंतर होतंय, त्यांच्या अगोदर ते व्हायला हवं होतं, पण त्यांना जाण्याची गडबड असल्यामुळं. आणि खरं तर हे भाषण नाही, कारण की चंद्रभागा बाई खारडे या माझ्या मावशी होत्या आणि मावशीविषयी आणि माझ्या मावस भावानी जे आपल्या आईचं स्मारक इथे उभं केलं त्यासाठी बोलण्याच्या निमित्तानं आपण काहीतरी भावना व्यक्त केल्या पाहिजे म्हणून मी आपल्या समोर उभं राहिलो. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मार्गदर्शक मोठे बंधू मेहकर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थजी खरात साहेब, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख छगनदादा मेहत्रे, सर्व व्यासपीठ उपस्थित सर्व व्यासपीठ इथे समोर बसलेले सर्व तोला मोलाचे या कुटुंबावर प्रेम करणारी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर मंडळी, माता भगिनी, पत्रकार बांधव आणि ज्या सोपान महाराज शास्त्री यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आता होणार आहे त्यांच्या माध्यमातून इथे उपस्थित असलेले सर्व वारकरी संप्रदायातील सर्व आमचे वारकरी बांधव, संत मंडळी, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. आणि म्हणून मी असं म्हणेल, दादाराव भाऊ असेल, आमचे दिनकर भाऊ असेल, मधु भाऊ असेल, या तिन्ही भावंडांनी आपल्या आईच्या मरणानंतर त्यांचं स्मारक उभं करण्याचा निर्णय घेतला आणि या परिसराला हे दाखवून दिलं की आपण आईसाठी काय केलं पाहिजे.
आपल्या समोर उदाहरण आहे, ज्या मातेने आपला पुत्र या हिंदवी स्वराज्याच्या निर्माणासाठी दिला, अशा मातोश्री तुमच्या आमच्या स्वतः जिजाऊ मासाहेबांचं उदाहरण आपल्या समोर आहे. आणि त्या आईच्या म्हणण्यावर त्या पुत्राने आपलं आयुष्य या लोकांसाठी, या लोकांना गुलामीतून बाहेर काढण्यासाठी खर्ची घातलं. असे छत्रपती शिवाजी महाराज. बांधवांनो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, त्याप्रमाणे आई म्हणजे सर्व काही. आई म्हणजे सुख, आई म्हणजे दुःख, आई म्हणजे आभाळ, आई म्हणजे पैसा. सोपान महाराज शास्त्री यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. मी दोन मिनिटच घेईन. बांधवांनो, अगोदरच्या वक्त्यांनी सर्वांनी आईविषयी सर्व माहिती महती सांगितली आणि आईविषयी बोलायला गेलं तर अख्खा दिवसही कमी पडेल अशी परिस्थिती आहे. जी माता आपल्याला पोटामध्ये नऊ महिने ठेवते, हातावरच्या हातावरच्या फोडाप्रमाणे आपल्याला जपते, त्या आईचं महती वर्णन करणारं, महत्व सांगणारं हे स्मारक आज तयार झालेलं आहे. आणि बांधवांनो, आपण बघत असाल परिसरामध्ये आम्ही जेव्हा जातो, रमेश महाराजांनी सांगितलं की सावडणं मोती कुठं आपण भाषण करतो आणि खरं जे बोलायचं ते राहतं. कित्येक असे लोक आहेत ज्यांना जे नोकरीला असतील, चांगल्या पदावर असतील असतील, पण त्यांचे आई वडील गोठ्यामध्ये आहेत. आणि म्हणून मला आजच्या या प्रसंगी आईविषयी सांगताना इतकंच सांगेल की बांधवांनो, कुठंतरी या आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण इथून जाताना इतकंच घेऊन जा की किमान उतार वयामध्ये आपले आई वडील गोठ्यामध्ये राहणार नाही, त्यांची सेवा करण्याचा आपण प्रयत्न करा. इतकंच मला या प्रसंगी बोलायचंय. आणि खरं तर बोलण्यासारखं खूप आहे. महाराजांचं कीर्तन आहे, अजून आमदार साहेबही बोलणार आहेत आणि आपण त्याच्यासाठीच आलात. बांधवांनो, पुन्हा एकदा या आमच्या खारडे कुटुंबियाचं, आमचे काका भगवानरावजी काका असतील, आमचे तिन्ही मावस भाऊ असतील, या सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. इतकं सुंदर असं स्मारक आपण उभं केलं आणि या समाजासमोर, या देशासमोर, या राज्यासमोर खूप एक मोठा आदर्श निर्माण केला की आपण हे स्मारक आईच्या आठवणीत उभं केलं. त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, मी वारकरी संप्रदायाची माफी मागतो. खर तर खूप वेळ झालेला आहे, तुमची वेदना समजू शकतो. यानंतर आदरणीय सिद्धार्थजी खरात साहेब.
खरं तर दुसरा विषय असा आहे, हे जे आमदार बोलणार आहेत हे वारकऱ्यांचे आमदार आहेत, त्याच्यामुळे मी मुद्दा म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगतो की एक पाच मिनिटं आपण त्यांना ऐकायचं आहे.
श्री संत भगवान महाराज आणि सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज अतिशय आगळा वेगळा सोहळा या गारखेडा नगरीमध्ये संपन्न होतो आहे. आमचे मित्र परमस्नेही आमचे तालुक्याचे अध्यक्ष खार्डेजी दादाराव खार्डेजी यांच्या मातोश्री वैकुंठवासी चंद्रभागाई खार्डे यांच्या जो काही स्मारक या ठिकाणी निर्माण केलेला आहे, उभं केलेलं आहे, त्याला त्याची उपस्थिती, त्याचा आज जो आहे पब्लिकला हे स्मारक अर्पण होत आहे. या प्रसंगी विचारपीठावरील मान्यवर आणि विशेषतः वारकरी संप्रदायाचे या भागातील अतिशय विद्वत जन आणि हा संप्रदाय पुढे नेण्यासाठी अतिशय चांगल्या भाषेमध्ये मंत्रमुग्ध करणारे, मी सुद्धा त्यांचा फॅन आहे, असे हरिभक्त परायण भागवताचार्य सोपान महाराज शास्त्री त्यांची सगळी टीम, उपस्थित सगळे खार्डे परिवारातील सगळे सहकारी, त्यांच्या कुटुंबियावर आईवर प्रेम करणारे सगळे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, महा असं म्हणतात की महापुरुष अजरामर असतात, मोठे पुरुष अजरामर असतात, चुकीचं आहे. महापुरुषही मरतात, त्यांचे विचारही मरतात. जर त्यांच्या विचाराचे वाहक जर निर्माण झाले नाही तर ते महापुरुष त्यांच्या विचारासह मरतात, असे उदाहरण आहे. परंतु महापुरुष आणि आपल्या विचाराची आई यांचा जर वसा चालवायचा असेल, त्याला जर वाहक चांगला असेल, दादाराव खार्डे साहेब यांनी आपल्या आईच्या विचाराची वाहन करण्याचं काम दादाराव खार्डे यांनी केलेलं आहे. आणि म्हणून दादाराव खार्डे तुमची आई जरी लौकिक अर्थानं वरती गेल्या असल्या तरी त्या गेलेल्या नाहीत. त्यांचं जे काही संस्कार आहेत ते तुम्ही कायम स्वरूपी या ठिकाणी जिवंत ठेवलेलं आहे. आणि म्हणून दादारावजी यांच्या आई जेव्हापासून गेल्या, तुम्हाला आठवतं की मला माहित नाही, पण दादाराव खार्डे साहेबांच्या डीपी वरती तुम्ही त्यांचा डीपी पाहिलाय का?
त्यांचा डीपी पहा, गेल्या पाच वर्षापासून त्यांच्या डीपी वरती आईचाच फोटो आहे. याची मला प्रकर्षानं जाणीव होते आणि तेव्हा मला कळलं की दादारावचं आणि आईचं किती अतूट असं नातं आहे. बंधूंनो, आई म्हणजे आई हे एक गाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई म्हणजे आई हे एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. हे गाव प्रेमाचं, ममतेचं, संस्काराचं गाव असतं हे. आणि त्याच्या आजूबाजूला आपण किती मोठे झालो, काहीतरी झालो तरी त्या ठिकाणी आपण लहानगे असतो. आई सगळ्यांची, जी काही चंद्रभागा आई आहे ती प्रातिनिधिक आहे. तुमची माझी आई सगळ्यांची आई सारखीच आहे. मी सुद्धा ताडशिवनी सारख्या खेड्यामध्ये जेव्हा मी वाढलो महाराज, तेव्हा मला माझी आजही, मी आज काही जरी असलो तर आजही जेव्हा मी माझ्या गावात जातो तेव्हा गावात घरी जात नाही. रात्र हो काय हो कसंही असो, कोणी पाहुणे हो, अगदी परवा दिवशीची गोष्ट आहे, तरी मी त्यांना सांगतो बसा बसा, मी जरा शेतातून जाऊन येतो. कारण शेतामध्ये काही असेल नसेल, ढेकळं जरी असतील तर मी माझ्या शेतात जातो, त्या रानात जातो, त्या बांधावर जातो, त्या लिंबाच्या झाडाखाली जातो आणि फिरतो. तिथे जातो याचं कारण मला त्या ठिकाणी माझी आई दिसते. माझी आई मला निंदताना दिसते, खुरपताना दिसते, बांधावरती गवताचे पुंजे उधळताना दिसते. आईच्या भोवती आपलं मन रुंजी घालतं. ती माझीच गोष्ट नाही, ती आपल्या सगळ्यांची गोष्ट आहे. जेव्हा ही माणसं असतात तेव्हा त्याची फार आपल्याला जाणीव नसते, परंतु गेल्यानंतर ते जे काही आकाश उघडं होतं आणि आपण पोरके होतो. आणि म्हणून दादारावजीचा डीपी मी पाहतो आणि मी त्यांच्यामध्ये मला अनुभवतो. त्यांचा डीपी खरंच आहे. म्हणजे मला आश्चर्य आहे की मी सुद्धा डीपी ठेवला होता, दोन वर्ष तीन वर्ष मी ठेवला होता, पण यांनी तर अजूनही त्यांच्या आईचा डीपी जो आहे त्यांच्या याच्यावरती आहे. याच्यावरनं अतिशय अतूट असं नातं, एकमेकामध्ये गुंफलेलं असं नातं ते असतं. आणि आई म्हणजे दुसरं काही नसतं, आपण जे मुलं असतो हे आईच्या नजरेतलीच असतं. माझी आई म्हणायची गाण्यामध्ये, माझी आई गाणे म्हणायची, ती कविता करायची, जात्यावरती गाणं म्हणायची ती. त्यावेळेस तिचं गाणं आहे महाराज, आईचा विषय आहे म्हणून मी सांगतो. दुबळी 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 मी मया घरी, उभीच राहीन सम्राटाच्या बरोबरी. खूप गरिबी होती, परंतु त्यावेळेस ती काय म्हणायची, दुबळी दुबळी मी दुबळी माया घरी, उभीच राहीन सम्राटाच्या बरोबरी, महा दुबळापण उद्या निघून जाईन, माझं दुबळपण उद्या निघून जाईन, सिद्धार्थ माझं मंत्रालयात जाईल, अधिकारी होईल, नंतर आमदार होईल, याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. महा बाळ जे आहे ते लाख मोलाचं होईल. दादाराव खारडे लाख मोलाचा हिरा या ठिकाणी या आईने निर्माण केलेला आहे. वीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी.
मला आठवतंय, दादारावजी तुम्हाला आठवतं की नाही माहिती, मी तेव्हा एक कमांडर जीप घेतली होती आणि या इकडे शेगावला गेलो होतो. परत जाताना माझी जीप रात्री बंद पडली होती आणि तुम्ही त्या ठिकाणी मला ते जीप दुरुस्त करण्यासाठी खूप मदत केली. त्यावेळेस मी तुमची विचारपूस केली, तेव्हा वीस पंचवीस वर्षाची गोष्ट आहे ती. अतिशय उमदा देखणा तरुण, मी त्यांच्याकडे बघतच राहिलो. या भागामध्ये इतका सुंदर इतका सुंदर दिसणारा सुंदर दिसणारा आणि विचारानं आणि कार्यानं सुद्धा इतका सुंदर तरुण मी पंचवीस वर्षापूर्वी पाहिलेला आहे. दादाराव, तुम्हाला ओळखण्यामध्ये आम्ही जरा कमी केली. हा या भागामध्ये हिरा जन्माला आलेला आहे, त्याची पारख आता सिद्धार्थ खरातने केली आहे. दादाराव मागे राहणार नाही. दादाराव तुम आगे बढो, मी तुमच्या सोबत आहे. सिद्धार्थ खरात तुमच्या सोबत आहे, आमचा पक्ष तुमच्या सोबत आहे, आघाडी तुमच्या सोबत आहे. तुमचे स्वप्न तुम्ही जे काही असतील ते मांडा. आईच्या साक्षीनं सांगतो, आईला प्रणाम करून सांगतो, तुम्ही आता यापुढे निश्चितपणानं मागे राहणार नाही. कारण माणसं पारखणारी जी काही माणसं या ठिकाणी आहेत त्यांनी तुम्हाला पारखलेलं आहे. या पुढचा तुमचा जो भविष्य आहे तो उज्ज्वल आहे. आईचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जे काही आईसाठी केलंय ते आमच्या आईसाठी केलंय, हे प्रातिनिधिक स्वरूपाचं काम आहे असं मला समजतो. मग चार दोन माणसं या आपल्या मतदारसंघात आहे. मला निवडून आणण्यासाठी ज्या ज्या मंडळींनी जे काही महत्वाचा रोल प्ले केला, ज्यांनी महत्वाची भूमिका पार पाडली, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा सोपान महाराज शास्त्रीजींचा आहे. त्यांनी माझ्यासाठी कीर्तन घेतलं आणि संपूर्ण लोणार तालुका जो आहे तो शिवसेनामय केला. माझ्या पाठीमागे उभा राहिला महाराज. आणि जे माझ्या स्वप्नात नव्हतं, तीन महिन्यात पूर्वी मी मंत्रालयात अधिकारी होतो, तुमच्या कीर्तनामुळे तीन महिन्यात मी आमदार झालो. एवढी किमया तुमच्या शब्दामध्ये आणि वाणी आहे, वाणीमध्ये आहे. तुम्हाला साष्टांग प्रणाम करतो. मला या ठिकाणी दादारावजी बोलवलं त्याबद्दल आभार मानतो आणि आईच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून तुम्ही हा जो केलेला जो काही स्मारक आहे त्याबद्दल तुम्हाला खूप खूप तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी रमेशदादा कायंदे यांची सुद्धा उपस्थिती आहे. शब्द सुमनाने मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. सन्माननीय चपटे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. आताच खरात साहेबांनी सांगितलं की सोपान महाराज शास्त्री यांनी कीर्तन घेतलं आणि ते आमदार झाले.
मी थोडी सुधारणा करतो. मी बोलल्यानं आमदार कोणी होणार नाही, त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे तो. फक्त मी कीर्तन केलं एवढं नक्की आहे, पण मग मीच झालो असतो ना आमदार, असं तुम्हाला का होऊ दिला असता, असंही आहे ना. त्याच्यामुळं साहेबांच्या मनाचा तो मोठेपणा आहे. पुन्हा एकदा साहेब आणि त्यांच्यावर प्रेम करणारी सगळी मंडळी, हे लाईव्ह येणार बाळा, लाईव्ह आहे काय? शूटिंग लाईव्ह आहे का? लाईव्ह आहे का शूट आहे? हे लाईव्ह आहे का? हा, म्हणूनच बोललो. हा, लक्षात ठेवा. पुन्हा एकदा साहेबांचे सगळे कार्यकर्ते आणि त्यांचे सहकारी, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा.
साहेबां महाराजांच्या कीर्तनानं त्यांचं असं म्हणणं आहे की आमदार झाले नाही, ते स्वतः झाले असते, परंतु महाराज आपला पायगुण चांगला आहे. तुमच्यामुळं दादाराव भाऊ आम सिद्धार्थ खरात साहेब आमदार झाले आणि तुमच्याच पायगुणानं दादाराव भाऊ जिल्हा परिषद सदस्य होतील यामध्ये काही शंका नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो, आता हे आवाज द्या मला, कीर्तन होकार होऊ द्या पहिल्यांदा. आवाज वाढवा. द्या इकडे.
हॅलो
हॅलो, वाजवा, याचा गेन वाढवा, ट्रेबल वाढवा, मॉनिटर वाढवा. हॅलो, हरी पुढे पुढे या आता कीर्तनाला आपले श्रोते मंडळी या पुढे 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 या.
hello hello Amol
थोडं इकडे वा बाबा, तुम्ही इकडे वा.
hello
महिला मंडळ इकडे सरका थोडं. तुम्ही चार जण उठा इथले, ते हिरव्या पट्टीवरून उठा इकडे या.
hello
नाही महिलांनी इकडे सरका. चला
hello hello hello
ते लाईव्हच कॅमेरा हे फोन बंद करा बरं लाईव्ह. दादा ते लाईव्ह बंद करा आता, या काढून. चला
hello
चपला घेऊन या, चपला.
Ram hello
हरी
मॉनिटरमध्ये आवाज आहे जरा, माईक
विनेकरी कोण आहे?
Ram Ram hello
ready आहे ना? ते कॅमेरावाले हे लाईव्ह बंद करा बरं.
आवाज चालू.
लाईव्ह थोडा वेळ बंद करा, पाच मिनिटं पुन्हा चालू करा, पाच मिनिटं बंद करा.
Hello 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 hello.
Hello, केलं का बंद केलं का?
हा हो, बंद केलं, बंद.
मला सुरू करायचं हा, नंतर मी सांगितल्यावर चालू करा.
ठीक आहे, ठीक आहे.
हरी.